महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील पोयनाडजवळील कुर्डूस गावात दरवर्षी साजरी होणारी विहिरीवरील दहीहंडी ही अनोखी परंपरा यंदाही नेत्रदीपक थरारानं पार पडली. सन एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सुरू झालेल्या या परंपरेनं आजवर हजारो प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. मानवी पिरॅमिड न रचता थेट विहिरीवर आयोजित करण्यात येणाऱ्या या हंडीसाठी रायगडासह मुंबईतील अनेक गोविंदा पथकं खास हजेरी लावतात. या दहीहंडीचं आयोजन देवळाली गोविंदा पथक कुर्डूस यांच्यामार्फत करण्यात येतं. पराग पिंगळे, सचिन पिंगळे, गुरुनाथ शेरामकर, सुशीलकुमार पिंगळे, गणेश केणी यांच्यासारखे पिंगळे कुटुंबीय कार्यवाहक म्हणून मोठ्या उत्साहानं या सोहळ्याची जबाबदारी सांभाळतात. विशेष म्हणजे या दहीहंडीमध्ये गोविंदांना विहिरीच्या गोल कठड्यावर बसवलं जातं. काही जण आपल्या पंजावर सहकारी गोविंदाला उचलून थेट हंडीकडे झेप घेण्यास मदत करतात. हंडीला हात लावल्यावर तो गोविंदा थेट विहिरीच्या पाण्यात कोसळतो. जर थोडा अंदाज चुकला तर कठड्यावर पडण्याचा धोका असतो. त्यामुळे हा थरार उत्साहासोबतच जीवाची पर्वाही मागतो. यावर्षीच्या सोहळ्यासाठी मुंबईतील विविध वृत्तपत्रे, वाहिन्या आणि छायाचित्रकार खास कुर्डूसमध्ये दाखल झाले होते. गावकऱ्यांनी त्यांचं उत्स्फूर्त स्वागत केलं. सर्व पत्रकार आणि छायाचित्रकारांनी या नेत्रदीपक दृश्यांचे टिपलेले क्षण त्यांच्या कॅमेऱ्यात कैद केले. विहिरीवरील दहीहंडीचा हा थरार पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. कुर्डूस गावातील ही परंपरा आता हळूहळू राज्यातच नव्हे तर देशातही चर्चेचा विषय बनत चालली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.